नमस्कार, मी माणिक लिंगायत, एक सायकोलॉजिस्ट आहे. परभणी शहरामध्ये मी गेल्या दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत असतो. सायकॅट्रिस्ट ओपीडीचे मी भाग सुरू केले होते, परंतु काही वैयक्तिक अडचणींमुळे त्याच्यामध्ये खंड पडला. तर आजपासून परत आपण नव्या जोमाने आणि नव्या उमेदीने ती श्रृंखला सुरू करत आहोत. तर आजची जी केस असणार आहे ती खूपच इंटरेस्टिंग आणि तुमच्या आजूबाजूला घडलेली अशी असू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा. तर त्या दिवशी माझ्याकडे एका मध्यमवयीन स्त्रीला तिचे मिस्टर घेऊन आले होते. त्यांनी सांगायला सुरुवात केली की सतत ही देवदेव करत असते, देवपूजेला बसली तर दोन दोन घंटे देवपूजेवरून उठत नाही, महादेवाची भक्ती एवढी करते की आता स्वतः म्हणते की मला महादेव प्रसन्न झालेला आहे. बाकी गोष्टीचं तिला कशाचंही भान नसतं, जेवण, खान, झोप याही गोष्टी तिच्या बिघडलेल्या आहेत. त्याचबरोबर आलं गेलं पाहुणचार याही गोष्टीमध्ये ती मन नाही लावत. घरामध्ये सून असल्यामुळे ती ह्या गोष्टी करते, परंतु हिचं सतत देवदेव चालू असतं. याची सुरुवात कधीपासून झाली असं मी जेव्हा त्यांना विचारलं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की परभणी शहरामध्ये एक प्रसिद्ध बाबा आले होते, ज्यांनी महादेवाच्या भक्तीविषयी एक लोटा जल आणि सारे दुखो का हल अशा पद्धतीने सांगितलं. तिनं ती कथाही चार दिवस सलग ऐकली आणि त्यानंतर मात्र तिचं महादेवाविषयीचं सर्व ग्रंथ वाचून काढले आणि आता त्याच्यामध्येच तल्लीन होत असते. आणि मध्ये मध्ये महादेव जेव्हा प्रसन्न झाला आहे असं म्हणते त्यावेळेस अंगात आलेल्या व्यक्तीसारखं ती झुलायला सुद्धा लागते आणि विचित्र आवाजामध्ये स्तोत्र म्हणायला लागते. तर अशा पद्धतीची लक्षणं त्यांनी सांगितली. मित्रांनो, तर ही जी गोष्ट आहे किंवा ही जी केस आहे, ह्या केसला आपण काय म्हणूयात? तुम्हाला प्रश्न पडला असेल की जेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीचं अतिरेक करतो त्यावेळेस त्या गोष्टी कशा पद्धतीने समोर येतात. त्या स्त्रीने महादेवाविषयीचे जे काही ग्रंथ आहेत ते वाचले आणि पुराणकथामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, तंत्र मंत्र सिद्धी ह्याही गोष्टी तिच्या मनावर परिणाम करून गेल्या आणि तिला खरोखरच जसं पुराणकथांमध्ये महादेव प्रसन्न झाल्याच्या खूप साऱ्या कथा आहेत, तसं तिलाही त्या गोष्टी किंवा ती भक्ती केल्यामुळे स्वतःविषयी वाटायला लागल्या आणि स्वतःला ती महादेव प्रसन्न असल्यामुळे तिला ज्या गोष्टी सुचतात किंवा तिला ज्या गोष्टी समजतात त्या सत्य आहेत, त्या खऱ्या आहेत आणि त्या इतरांनी ऐकावं असं तिचा अट्टहास चालायला लागला. आणि इतर लोक, घरातील सदस्य तिचं ऐकत नव्हते, त्यावेळेस ती चिडचिड करायला लागली. त्यामुळे तिला तिचे मिस्टर आणि तिचे दीर आमच्याकडे घेऊन आले होते.
तर ह्या केसला इंग्रजीमध्ये सायकोसीस असं म्हटलं जातं. जेव्हा एखाद्या व्यक्तीला मला एखादी दिव्य शक्ती प्राप्त झालेली आहे असं वाटतं, त्याला मराठीमध्ये आम्ही भ्रम म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये त्याला आपण डेल्युजन्स म्हणतो. तर तिला एक अतिदिव्य शक्ती माझ्या अंगामध्ये संचारली आहे किंवा अतिदिव्य शक्ती मला प्राप्त झालेली आहे असा भ्रम झाला होता. आणि त्या भ्रमातूनच तिचं वागणं, तिच्या भावना आणि तिची दिनचर्या बिघडली होती. आणि ही दिनचर्या किंवा हे वागणं तिच्या रोजच्या व्यवहारामधून दिसून येत होतं. आणि याचा अतिरेक सर्वसामान्य वागण्यापेक्षा वेगळा दिसला की कोणालाही कळतं की हिचं वागणं बिघडलंय किंवा ही वेड्यासारखं करतंय. त्यामुळे तिच्या घरचे दवाखान्यामध्ये घेऊन आले होते. जेव्हा त्यांना त्या पेशंटला याविषयी विचारलं गेलं त्यावेळेस तिनं सर्वप्रथम अर्ग्यू करायला सुरू केले आणि म्हणायला लागली की देवाची भक्ती करणं चूक आहे का? देवाची भक्ती करायलाच पाहिजे. तुम्ही देव मानता की नाही? तुम्ही देवाला नमस्कार करता की नाही? तुम्ही घरातून देवपूजा करून येता की नाही? अशा पद्धतीने तिने अर्ग्यू करायला सुरुवात केलं. मी त्यांना एवढंच म्हटलं की सर्वजण देवदेव करतही असतात, परंतु त्याचा जेव्हा अतिरेक होतो आणि आपल्या रोजच्या वागण्यावर, रोजच्या व्यवहारावर, रोजच्या दिनचर्येवर परिणाम होतो त्यावेळेस तो अतिरेक काही कामाचा नसतो. त्यामुळे तुम्हाला इथे ट्रीटमेंट घेण्यासाठी आणलेलं आहे. तुम्ही फक्त मन शांत राहणाऱ्या किंवा मन फ्रेश राहणाऱ्या औषधोपचार जे डॉक्टर देतील ते घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हवं तेवढा वेळ एखादा तास देवाची, हवे त्या देवाची एखादा तास भक्ती करा. एवढं बोलून तिला सायकॅट्रिस्ट म्हणजे डॉक्टर जगदीश नाईक सरांच्या कक्षाकडे पाठवलं आणि तिची रीतसर जी काही ट्रीटमेंट होती ती घेतल्या गेली. त्यानंतर परत पंधरा दिवसांनी तिचे पॅरेंट्स, तिचे मिस्टर्स माझ्याकडे आले आणि म्हटले की तुमच्या गोळ्या औषधांनी, ह्या हॉस्पिटलच्या ट्रीटमेंटनी तिच्यामध्ये फारच सुधारणा झाली. आता देवदेव अजिबात करत नाही, सकाळी थोडीशी पूजा करणं आणि बाकी गोष्टींमध्ये ती रममाण होते. आले गेलेले पै पाहुणे, स्वयंपाक ह्या गोष्टीमध्ये तिचं मन लागत आहे आणि महादेव प्रसन्न झाला वगैरे अशा गोष्टी किंवा अंगात येऊन करणाऱ्या गोष्टी अजिबात होत नाही आहेत, बंद झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं मनोविकार तज्ज्ञांच्या ट्रीटमेंटनंतर त्या केसमध्ये, त्या व्यक्तीमध्ये, त्या रुग्णाच्या लक्षणांमध्ये बदल झाला. त्यामुळे माझं सर्वांना हेच सांगणं आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला अशा प्रकारची लक्षणं असतात तर त्याला काहीतरी दिव्य शक्ती प्राप्त आहे असं न समजता किंवा मानसिक त्याला काहीतरी बाहेरबाधा झाली आहे, करणी केली आहे कोणी असं न समजता मनोविकार तज्ज्ञाकडे येऊन ट्रीटमेंट द्यावी हीच सर्वांना विनंती. धन्यवाद.